मानवी वस्तीत जनावरांच्या हल्ल्याच्या घटना गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. याविरोधात अनेकदा आवाज उठवला जातो, पण ठोस उपाययोजनेअभावी जीवितहानीची समस्या उद्भवते आहे. आंबेगाव तालुक्यातील पिंपरखेडमध्ये 13 ऑक्टोबर रोजी अशीच एक घटना घडली. अभिनेता दिग्दर्शक हेमंत ढोमेच्या गावात ही घटना घडली असून त्याने याविषयी पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केले. शिवाय त्याने या संदर्भात काहीतरी उपाययोजना करावी असे म्हटले आहे. पिंपरखेडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात अवघ्या 5 वर्षीय चिमुरडीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. शेतात काम करणाऱ्या आपल्या आजोबांना पिण्यासाठी पाणी घेऊन जाणाऱ्या या शिवण्या शैलेंद्र बोंबे या 5 वर्षीय चिमुरडीवर बिबट्याने हल्ला केला. या दुर्दैवी घटनेत तिचा मृत्यू झाला. पिंपरखेडमधील ढोमे मळ्यात रविवारी सकाळी साधारण 9:30च्या सुमारास ही घटना घडली. याविषयी हेमंतने असे लिहिले की, सदर घटना ही माझ्या गावातील असून अत्यंत दुर्दैवी आहे. आमचे खासदार माननीय अमोल कोल्हे यांनी वारंवार या संदर्भात पाठपुरावा केला आहे, परंतु सरकारकडून काहीही ठोस पावले उचलली जात नाही. मानव आणि जंगली प्राण्यांच्या संघर्षात दोघांनाही जगता यावं याकरता दुर्गमा योजनेचे गरज आहे. हेमंतने पुढे असे लिहिले की, नुसते पिंजरे लावून काही होणार नाही. नाहक बळी जात राहणार आणि याचे रूपांतर लोक कायदा हातात घेणार असे होणार. सरकारने लवकरात लवकर यात लक्ष घालायला हवं. लोक शिक्षण आणि इतर बऱ्याच बाबींची गरज आहे. खूप काही करता येऊ शकतं. त्याने पोस्टमध्ये काही हॅशटॅगसुद्धा वापरले होते, जसे की leopard attacks, man animal conflict आणि वाईल्ड लाईफ असे. पिंपरखेडमध्ये रविवारी सकाळी नेमकं काय घडलं, तर त्या दिवशी सकाळी शिवण्याचे आजोबा शेतात गेले होते आणि त्यांना पिण्याचे पाणी देण्यासाठी शिवण्या जात होती. तेव्हा ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने चिमुरडीवर हल्ला केला. शिवण्या वेदनेने विव्हळत होती आणि तेव्हा तिच्या मदतीसाठी गावकरी धावून आले. त्या गोंगाटात बिबट्या पळून गेला आणि शिवण्याला तातडीने मंचर उपजिल्ह्यातील रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र या घटनेनंतर शिवण्या गंभीर जखमी झाली होती, त्यामुळे उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. दिवसाढवळ्या त्या 5 वर्षाच्या मुलीवर हल्ला करून तिला ठार मारणाऱ्या बिबट्याला वन विभागाने यशस्वीरित्या जेरबंद केले आहे. या दुःखद घटनेनंतर परिसरात लावण्यात आलेल्या 11 पिंजऱ्यापैकी एका पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात आले. तथापि अधिकारी आणि स्थानिकांनी पुष्टी केली आहे की जवळपासच्या शेतात आणि जंगली भागात अजूनही अनेक बिबटे फिरत आहे. गावकऱ्यांनी वन विभागाला विनंती केली आहे की उर्वरित प्राण्यांना लवकरात लवकर पकडले पाहिजे, कारण समुदायात भीतीचे वातावरण पसरत आहे. शेतात काम करणाऱ्या आपल्या आजोबांना पाणी घेऊन जात असताना शिवण्याने आपला जीव गमावला. या धक्कादायक घटनेमुळे जनतेने संताप आणि रहिवाशांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. रविवारी सकाळी वन विभागाच्या प्रयत्नांना यश आले तेव्हा बिबट्या अखेर पकडण्यात आले. तरीही गेल्या काही दिवसात अडकलेला हा दुसरा बिबट्या आहे, जो या प्रदेशात मोठ्या मांजरींची वाढती उपस्थिती दर्शवतो. गावकरी अजूनही भीतीच्या छायेत जगत आहेत. त्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पुढील दुर्घटना टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी कंटिन्युअसली उठत आहे.